नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SurajMadaneVlog या youtube चॅनलवर. तर मित्रांनो, आज म्हणजे व्हिडिओ आपल्याला बनवाय कुठला चान्सच भेटला नव्हता किंवा काहीच नाही. तर आज एक चुकून आणि असा चान्स भेटलेला आहे की बघू शकताय कसं आहे हे व्हिडिओ. हे व्हिडिओ घ्यायचा एवढा मुद्दा असा आहे की ह्याचा पाय फ्रॅक्चर काल करून आणलाय दुसऱ्यांदा. आणि हे ना आज बघा काय इथं काय दाखवलंय बघा, तुम्हाला दाखवतो लाईव्ह. तो का फ्रॅक्चर करून आणलाय आणि ही एकदम बारकसं छोटंसं कासवाचं पिल्लू आहे. तर मगाच ना इथं आम्ही बसलो तरी दिसलं नाही, पण ही नुसतंच भुकायची भुकायची. तर म्हटलं हे भुकतंय कशाला, म्हटलं बघूया म्हटलं. तर मित्रांनो हातात घेतो, तुम्हाला दाखवतो बघा आहे का कसं आहे बघा. हे तोंड आहे बघा, लय एकदम छोटंसं आहे, आहे का? वाटलं नव्हतं राव हे हुडकून काढलं न काय आहे. पण आता ह्याला आम्ही पाळणार आहे, काय पण होऊ दे, ह्याला आम्ही पाळणार आहे. उघडून येतंय का बघूया जरा, वाईज बाहेर तोंड काढतंय का बघूया. मित्रांनो खरंच मला दोन दिवस झालं व्हिडिओ कशा म्हणजे कुठल्या आणि कशा ह्याच्यावर काढायचा काय मला सुचत नव्हतं. कसं आहे आपलं मस्त youtube channel आहे, पण व्हिडिओ कसा काढायचा, कुठल्या विषयावर काढायचा की म्हणजे त्याच्याविषयी म्हणजे काय टॉपिकच नाही हो आपल्याला. सहज बसलो होतो घरात आणि ही भुकायला लागली कुत्रे आपले की काल फ्रॅक्चर दुसऱ्यांदा करून आणलेला आहे. भुकायला लागलं, म्हटलं काय आहे, आणि दिसना बी झालं एवढं बारकाई कासाव, दिसना बी झालं एवढं बारकाय. मग म्हटलं आता हे भुकतंय तर म्हटलं बघूया काय. तोवर बघितलं तर म्हटलं अरे कासाव आहे. मग म्हटलं आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बाबा एखादा तरी जाईल म्हटलं, म्हणजे समजेल तरी बाबा की नेमकं कासावच आहे का काय कोणाला, म्हणजे काय लोकांना माहीत नसतंय ना, काय दुसऱ्या ह्याच्यातले असते म्हणजे दुसऱ्या बाहेरच्या ह्याच्यातले असते, ती म्हणते ती कासाव नव्ह खेकडा असेल. पण बघा की कासाव आहे हो. तुला दिसलं ना कासाव? हम्म? काय करणार आता, खाणार वे? हां, तुला कसं दिसलं दाखव, कशी भुकत होतीस भूकभर ग बस, मारायचं नाही.
फ्रॅक्चर काल दुसऱ्यांदा करून आणला हो का. हे असं करतंय खाली का नाही, पिशवी लावली की खाली असं चावतंय, त्याला चावतंय, मग हे त्याच्यात पाणी जातंय. आणि मित्रांनो, हिला बघितले असेल, जो आपला कुत्र्याचा जो चॅनल होता का नाही, म्हणजे चॅनलच म्हणतोय इन्स्टा I D, त्याच्यावर सुद्धा हिचा नाही म्हटलं तर दहा केवर व्हिडिओ जाईल. आपण सहजच एक असा व्हिडिओ टाकला होता आणि पब्लिकनं बी भरपूर सपोर्ट केला आहे त्या व्हिडिओला. मस्त असा व्हिडिओ गेला बरं का तो. पाय मोडाय नव्हता पाहिजे होता बरं. हां, विषय आता कासवाचा. आमच्या घरातल्यानी सांगितलंय कासव नको पाळायला, सोडून दे. पण आपण नाही सोडून द्यायचं. आपण मित्रांनो ह्याला पाळायचं पाळायचं. हो का, घर बघा की आपलं घराच्या पुढंच बघा, झाडापाशीच बसलो होतो. चाव नकोस बारका बच्चा आहे, पाण्यात ना आला असणार आहे मला वाटतं. कॅनल जवळ आहे बघा. काय काय म्हणलं होतं, शिव एरिया घरा शेजाराचा. हा का, हा हा का, ह्यो हे कॅनलचा एरिया आहे. कॅनल मधनं आला असेल बरं काय. डिस्को बघा की डिस्को. पाण्यात जरा सोड्या बघूया उघडतंय का तोंड. पाणीच नाही. हाय की हाय की. तो का मित्रांनो, काढलं तोंड बाहेर. कासवाच बारकस एवढं पिल्लू गावलं, लय बारका या एवढा या. तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही, हो का, पाण्यात गेलं की तोंड उघडलं हो का, हाय का. तर असं मित्रांनो, आता आपण पाळणार आहे त्याला, त्यात काही विषयच नाही. त्याला बाहेर खरंच काय आता सोडू का पाळू मला तीच काय कळायला. खरंच ती धडपडत आहे बाहेर यायसाठी.
पण मी बघतो एक दोन दिवस कसं वाटतंय पाळून. जर घरातली म्हणली पाळूया, आणि शेवाळ बिवाळ आहे त्याला खायला, काही टेन्शन नाही. बघतो कसं वाटतंय, नाहीतर मग सोडून देतो, काही विषय नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला तयार बी झाला. तर मित्रांनो, जाता जाता आता एवढं सांगतो की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला घ्यायचा आहे मित्रांनो. आणि आपण जो आत्ता व्हिडिओ बनवलाय, आपल्याला कासाव गावलेला आहे, तर त्या व्हिडिओला भावांनो मित्रांनो फुल सपोर्ट करायचा आहे. तर चला, हे व्हिडिओ इथं सम थांबवतो. तर चला, बाय बाय.